सोलापुरातील हिंदू धर्माचे श्रद्धास्थान असलेले खोकले आई देवीचे मंदिर हे नॉर्थकोट शाळेतील पाठीमागील भिंतीच्या लगत आहे. होम मैदानाच्या समोरच्या बाजूस आहे. तेथे शनिवारी मध्यरात्री काही समाजकंटकांनी देवीच्या मंदिरातील दरवाजा उचकटून टाकला. आतील भिंतसुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. घडलेली घटना हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांना सकाळी एकाने व्हिडिओ पाठवून माहिती कळवली. बहिरवाडे यांनी वास्तवदर्शी घटना बघितल्यानंतर प्रथम तेथील पुजाऱ्यांचा शोध घेतला, परंतु त्याचा पत्ता काही मिळालाच नाही. बहिरवाडे यांचे सहकारी प्रशांत पवार यांना बोलवून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना घटनेची माहिती कळवली. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनेची माहिती कळताच तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लकडे घडलेल्या घटनेबद्दल कल्पना दिली व त्यांना आणि इतर कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दिले. यानंतर मंदिर परिसरात स्वच्छ साफसफाई करून जसं पूर्वी दरवाजा होता व भिंत होती अगदी तसेच कारागिरांना बोलवून घेऊन पूर्ववत उभं केलं आणि खाकी वर्दीतील माणुसकीचे दर्शन घडवले. हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांना सदर बाजारला घेऊन जाऊन समाजकंटकावर FIR दाखल करण्यात आली. या घटनेत पोलिसांची विशेष सहाय्य मिळाल्याने सुधीर बहिरवाडे यांनी पोलिसांचे आभार प्रकट केले.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे. सोलापुरातली श्रद्धास्थान असलेली आमच्या इथली खोकली आई नार्थकोट मैदानच्या पाठीमागच्या बाजूला, होम मैदानच्या समोरच्या बाजूला, त्या ठिकाणी काही समाजकंटकाने रात्री त्या मंदिराचा दरवाजा तोडला, भिंतीला तडा दिला. अशा प्रकारे तोडून त्यांनी हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. पण नेमका त्यांचा काय उद्देश होता माहीत नाही. पण पोलिसांना मी एवढंच सांगतो की लवकर लवकर त्यांचा बंदोबस्त करा आणि त्यांचा असा बंदोबस्त करा की त्यांना सोलापूर शहरातनं हाकलून द्या. नाही त्यांचा मनसुबा काय आहे काय नाही त्याच्या शेवटपर्यंत सखोल चौकशी करा. नाहीतर त्यांच्या मनात जर काय काय घडवायचं असेल तर लवकर लवकर बंदोबस्त होईल, सोलापूर आपलं शांत राहील. जय श्रीराम.